नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी. प्रेम प्रकरणातून 22 वर्षीय तरुणीला प्रियकराने संपवले. अवयव कापून मृतदेहाची केली विटंबना. धक्कादायक प्रकारामुळे उरणकर रस्त्यावर. महाडमध्ये डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे महिलेचा मृत्यू. महिलेच्या नातेवाईकांचा गंभीर आरोप. शहर पोलिसांकडून अधिक तपास सुरू. फॉरेनर महिलेला जंगलात साखळदंडाने बांधले. सावंतवाडी तालुक्यातील रोणापाल सोनुर्ली जंगलातील धक्कादायक प्रकार. आणि रोहेकरांसाठी जीवघेणा ठरतोय मुख्य रस्ता. रस्त्याचे विभाजन न झाल्यामुळे वारंवार अपघात. नागरिकांकडून खासदार तटकरेंच्या कामावर प्रश्नचिन्ह. पाहूया सविस्तर वृत्त. नवी मुंबईतील उरण शहरातून एक धक्कादायक घटना समोर येते. उरण पनवेल मार्गावरील एका 22 वर्षीय तरुणीची अतिशय क्रूरपणे हत्या करण्यात आली आहे. NI हायस्कूलच्या समोर राहणारी यशस्वी शिंदे वय वर्ष 22 ही 2 दिवसांपासून बेपत्ता होती. उरण कोटनाका पेट्रोल पंपाजवळ अज्ञात स्थळी तिचे हात अवयव कापून तसेच चेहरा विद्रूप करून शरीरावर अन्य ठिकाणी जखमा केलेल्या अवस्थेत तिचा मृतदेह सापडलाय. या तरुणीची प्रेम प्रकरणातून निर्घृण हत्या झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या तरुणीची प्रेम प्रकरणातून निर्घृण हत्या झाल्याची घटना आता उघडकीस आली आहे. या प्रकरणी संशयित आरोपी म्हणून दाऊद शेख या नराधमाचं नाव समोर आलंय. हा नराधम उरणबोरी येथील असल्याची माहिती देखील समजते. या नराधमाविरुद्ध 2019 साली यशस्वी शिंदे हिने FIR दाखल केला होता. याचाच बदला घेत यशस्वीची निर्घृण हत्या त्याने केली असल्याचा संशय आता व्यक्त करण्यात येतोय. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन या मुलीचा विच्छिन्न अवस्थेतील मृतदेह ताब्यात घेऊन इंदिरा गांधी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवून दिला होता. तर या अतिशय धक्कादायक आणि निंदनीय अशा घटनेबाबत उरणकर नागरिक आता आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. नागरिकांमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटताना देखील पाहायला मिळत आहेत. तर या प्रकरणी अधिक तपास उरण पोलीस करतायत.
तिला न्याय पाहिजे बस.
शिंदे नावाची मुलगी होती आणि.
ही घटना घडलेली आहे ती एकदम घृणास्पद अशी आहे. आपल्या घरच्या मुली, आया बहिणी यांची सुरक्षितता आज वेशीवर टांगलेली आहे. आज मला जेव्हा विरेश मोडकलकर यांनी कॉल केला सकाळी, पत्रकार आमची संघटना जी जागरूक असते उरणची, त्या संघटनेने जेव्हा मला कॉल केला का ताई अशी अशी घटना घडलेली आहे, जेव्हा तुम्ही मृतदेह बघाल, आत्ता आम्ही सांगत नाही काय, नंतर उद्याच्या दिवशी तुम्हाला कळेल. इंग्रज जसे आपल्या आया बहिणींना करायचे त्या पद्धतीचा खून आज केलेला आहे. आज त्या मुलीचं जरी त्या मुलावर प्रेम असलेलं असलं तरी त्या जशी घटना घडलेली आहे, आज आम्ही 22 वर्ष पोलीस स्टेशनवर कामं करतोय दक्षता समितीवर, कधी अशी घटना घडलेली नाही उरणमध्ये, अशी घटना घडलेली आहे. आज आपण बघितली त्या मुलीकडे, आज गरीब आमच्या पूर्ण महिला संघटनेचं एकच म्हणणं राहील, त्या मुलाला फाशी झाली पाहिजे. कारण हे ड्रग्स माफिया जे उरणमध्ये आहे, मी जाहीरपणे सांगत आहे, या ड्रग्स घेऊनच हा खून केलेला आहे. कारण जर या प्रकारे तुम्ही उद्याच्या पेपरला वाचाल की या प्रकार असा घडू शकते उरणमध्ये, हा आपल्या इंग्रजांमध्ये आम्ही त्या फिल्ममध्ये बघायचो, आजोबांकडून ऐकायचो, या प्रकारे त्यांनी खून केलेला आहे. जरी तो प्रेम करत असला तिच्यावर, मग या प्रकारे त्या प्रेमिकेचा कसा काही खून करू शकतो? अख्ख्या फॅमिलीला माझी मागणी एकच राहील, अख्ख्या फॅमिलीला पहिल्यांदा जेलबंद करा आणि त्या मुलाला फाशी झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आत्ताच इथे उरणचे सगळे सुज्ञ नागरिक आलेले आहेत आणि त्यांची सगळ्यांची आमच्या महिला संघटना उरणची पूर्ण महिला संघटनेची मागणी राहील की त्या मुलाला फाशी झाली पाहिजे. आणि जो प्रकार घडत आहे, कारण पोलीस पोलिसांचं काम करत आहेत, परंतु हे ड्रग्ज माफिया, कारण बरेचसे उरणमध्ये जर आपण बघितले खून झालेले आहेत, ते ड्रग्ज माफियांनीच केलेले असावेत किंवा ड्रग्ज घेऊनच केलेले आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक उरणच्या सलूनमध्येही आपण चाचपणी केली पाहिजे, कारण हे असे हे ड्रग माफिया कुठे राहतात, आपल्या मुलांना शाळा कॉलेजेसमध्ये पूर्ण पोलिसांनी बंदोबस्त ठेवला पाहिजे. मुलं आपली ड्रग्ज घेऊन आहारी जातात, असे प्रकार आम्ही दक्षता समितीवर काम केल्यामुळे आमच्याकडे येत आहेत, ह्यामुळे हे प्रकार घडतात. त्याचा आधी बंदोबस्त केला पाहिजे आणि त्या मुलाला फाशी झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. पूर्ण उरण नाही, महाराष्ट्र इथे उरणमध्ये आम्ही आणू.
सांगितलेलं आहे आपल्याला की 25 तारखेला रात्री आपल्याला मिसिंगची माहिती मिळालेली आहे आणि काल दिनांक 26ला घटनेची माहिती मिळालेली आहे आणि यातला जो काही संशयित आहे त्याच्या आपण ट्रॅकवर आहोत.
मृतदेहाची काही अगदी निर्घृण हत्या करण्यात आल्याची माहिती मिळते.
निश्चित तिच्या पोटावर आणि याच्यावर वार आहे हे निश्चित आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आता काही सर्वच गोष्टी इथं मी आता तपासामधल्या त्या स्पष्ट करू शकत नाही.
आपल्या किती टीम्स तयार करण्यात आलेल्या आहेत किंवा काही त्या प्रोसिजर सुरू झाल्या आहे का?
ऑलरेडी 5 टीम ऑलरेडी एक्झिस्ट आहे, 2 टीम बाहेर आहे, 3 टीम या स्थानिक लेवलवर कार्यरत आहेत.
डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे अनेक वेळा रुग्णांवर चुकीच्या पद्धतीने उपचार सुरू असताना रुग्ण मृत्यू झाल्याचं आपण पाहिलंय. आता रायगड जिल्ह्याच्या महाड तालुक्यातील बिरवाडी येथे वीरा वितेश मोरे या आपल्या आईच्या घरी आल्या असताना सकाळी अचानक घरात त्यांना चक्कर आल्याने बिरवाडी येथे प्रथमोपचार करून महाड येथील प्रसिद्ध डॉक्टर महामुनकर यांच्या आदित्य नर्सिंग होम येथे त्यांना दाखल करण्यात आलं होतं. वीरा मोरे यांच्यावर उपचार सुरू असताना उपचारादरम्यान डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे सदरच्या महिलेचा मृत्यू झाला असा घटनास्थळी असलेल्या नातेवाईकांनी आरोप केलाय. नातेवाईकांचा उद्रेक पाहिल्याने घटनास्थळी असलेल्या पोलिसांनी नातेवाईकांना शांत केलंय. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृत व्यक्ती वीरा मोरे यांना नातेवाईकांच्या ताब्यात दिलं असता सदरचा मृतदेह शवविच्छेदनाकरिता महाड ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. या प्रकरणी पुढील तपास महाड शहर पोलीस करतायत. सिंधुदुर्गच्या सावंतवाडी तालुक्यातील रोणापाल सोनुर्ली येथील जंगलात एक विदेशी महिला साखळदंडाने झाडाला बांधलेल्या अवस्थेत आढळून आली आहे. ही घटना एका गुराख्याच्या जागरूकतेमुळे उघडकीस आली आहे. या महिलेवर सावंतवाडी कुटीर रुग्णालयात उपचार करून अधिक उपचारासाठी तिला ओरोस येथील ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. तिची प्रकृती आता सुधारते, परंतु अद्यापपर्यंत ती काही बोलू शकत नसल्यामुळे पुढील तपास करण्यासाठी अडचणी येत आहेत. संबंधित महिलेचे नाव ललिता काईकुमार एस असून ती तामिळनाडूमधील रहिवासी आहे. ती मूळ अमेरिकन नागरिक असल्याचं देखील माहिती समजते. तिच्या उजव्या पायाला साखळदंड घालून ते एका झाडाच्या बुंद्याला लॉक करण्यात आलं होतं. मुसळधार पाऊस आणि काही दिवस उपाशी राहिल्यामुळे ती महिला बोलण्याच्या स्थितीत नसल्याचं देखील सांगण्यात येतंय. सावंतवाडी पोलिसांनी तिला साखळदंडातून सोडवलं असून तिला सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर सामाजिक बांधिलकीच्या सदस्या रूपा मुद्राळे, हेलन निबरे आणि समीला खलील यांनी सदर महिलेला आंघोळ घालून तिची स्वच्छता केली आहे. आता उपचार घेतल्यानंतर त्या महिलेबद्दल अधिकची माहिती कळू शकणार आहे. दरम्यान अधिक उपचारासाठी तिला ओरोस येथील जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. दरम्यान या संदर्भात सावंतवाडी पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी हा तपास बांदा हद्दीत येत असल्यामुळे बांदा पोलीस अधिक तपास करत असल्याची माहिती दिली आहे.
नाही नाही.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात अनेक महिन्यांपासून डोकेदुखी ठरत चाललेला विषय म्हणजे रोह्यातील मुख्य रस्ता. या रस्त्यामुळे अनेकदा रोह्यामध्ये वाहतूक कोंडी होऊन अथवा रस्त्यामध्ये कोणतेही विभाजन नसल्यामुळे अपघात होण्याचे प्रमाण सुद्धा वाढले. दर 7 दिवसांमध्ये 4 अपघातांची टक्केवारी समोर येते. त्यामुळे संपूर्ण रोहेकर नागरिक हे संतप्त झालेले पाहायला मिळत आहेत. गेल्या वर्षी या मुख्य रस्त्याचे रुंदीकरण करून संपूर्ण रस्ता काँक्रिटीकरण करण्यात आला. या रस्त्याचे विभाजन करून मधोमध डिवायडर बसवण्यात येणार होते, परंतु काही स्वार्थी व्यापाऱ्यांच्या हट्टापायी हे रोखण्यात आल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. परंतु यामुळे रोहेकरांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. अनेक दिवसांपासून रोह्यातील रस्त्याचे विभाजन होऊन डिव्हायडर लागले पाहिजे अशा चर्चा सोशल मीडियासह रोह्यात चांगल्याच गाजतायत. परंतु याकडे अद्यापही ना विरोधकांनी लक्ष दिलं ना सत्ताधाऱ्यांनी. संपूर्ण महाराष्ट्राचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांचे रोहा म्हणजे होमटाऊन, त्यांच्या घरावरच तटकरेंचे लक्ष नाही का असा संतप्त सवाल देखील आता उपस्थित केला जातोय. लवकरच या रस्त्याचे विभाजन करून डिवायडर लावण्यात यावे अशी रोह्यातील चालक मालक संघटना, रोहेकर नागरिक आणि तरुण वर्गाकडून मागणी केली जाते.
काय सांगाल, डिवायडर झाले पाहिजेत की नाही झाले पाहिजेत?
नक्कीच डिवायडर झाले पाहिजेत. का रोहा एक शहर आहे आणि शहरात ट्रॅफिक प्लॅनिंग झालीच पाहिजे. डिवायडर जर असतील तर जी लोक गाड्या चालवतात त्यांच्यामध्ये शिस्त सुद्धा येईल. आपण बघतोय प्रत्येक आठवड्यात 2-3 ऍक्सिडेंट होत आहेत, त्यामुळे जर डिवायडर झाली तर नक्कीच ऍक्सिडेंट होण्याचं प्रमाण हे कमी होईल. त्यामुळे माझी मागणी आहे की खरंच प्रशासनाकडे की डिवायडर झाले पाहिजे.
आपल्यासोबत रिक्षा चालक मालक संघटनेचे सेक्रेटरी आहेत. काय सांगाल एकंदरीत की डिवायडर झाले पाहिजेत की नाही झाले पाहिजेत?
माझं नाव रमेश गोविंद म्हात्रे. मी ह्या रिक्षा संघटनेचा सेक्रेटरी म्हणून मी काम करतो. आजच्या कालामध्ये ह्या ऍक्सिडेंट वगैरे हे ते आणि ट्रॉफिकच्या माध्यमातून डिवायडरची अत्यंत गरज आहे. डिवायडर हे व्हायलाच पाहिजे जेणेकरून सुरक्षितपणा. पण आमच्या हे रिक्षा स्टँडला वळणाचा भाग आणि येणारी ST हिचा वळणाचा भाग ह्याचं अंतर ठेवून आणि जेणेकरून पायवाटी चालणारी पब्लिक ह्यांचं समीकरण बघून अशा प्रकारचं डिवायडर तिथं व्हायला पाहिजे. आणि त्यासाठी आमच्या संघटनेच्या वतीने आम्ही मान्यता डिवायडरसाठी आम्ही देत आहोत.
काय सांगाल, डिवायडर झाले पाहिजेत की नाही झाले पाहिजेत?
डिवायडर पाहिजे, झाल्याच पाहिजे डिवायडर.
कारण काय?
त्या ऍक्सिडेंटचं ते हे होणार आहे, हे ऍक्सिडेंट होणारे थांबणार आहेत आणि शिस्त लागेल डिवायडर आले तर.
म्हणजे तुमची एकंदरीत मागणी आहे की डिवायडर झाले पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच.
मी आता रोह्यातील मुख्य रस्त्यामध्ये उभा आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून रोहेकरांसाठी डोकेदुखी चाललेला विषय म्हणजे रोह्यात होणारे अपघात आणि त्याचं कारण आहे हा रस्ता. गेल्या वर्षी या रस्त्याचं रुंदीकरण करून कॉन्क्रिटीकरण करण्यात आलं. या रस्त्यामध्ये विभाजन करण्यात येणार होतं, परंतु काही स्वार्थी व्यापाऱ्यांकडून हे विभाजन रोखण्यात आलं असा आरोप इथले नागरिक करत आहे.
याच्या परिणामी रोह्यामध्ये गेल्या 7 दिवसांमागे 4 अपघात दिसून येत आहे. यामुळे रोह्यातील नागरिक हे संतप्त झाले आहेत. हे विभाजन नसल्यामुळे रोह्यामध्ये वाहतूक कोंडीचा सुद्धा मोठ्या प्रमाणात त्रास सहन करण्यात आला आहे. रोहा म्हटलं तर खासदार सुनील तटकरे यांचं होम टाउन, आपल्या घरावरच खासदारांचं लक्ष नाही का, असा संतप्त सवाल रोहेकर नागरिक विचारत आहेत.
अनेक वेळा पत्रव्यवहार करून देखील रेल्वे गाडीला पेण येथे रेल्वे स्थानकात अजूनही थांबा मिळालेला नसल्यामुळे नोकरदार वर्गाची व प्रवाशांचे खूप हाल होत आहेत. मात्र प्रशासन व लोकप्रतिनिधी यावर कोणी बोलायला तयार नाहीये. तसंच सकाळी 6:45 व 7:30 या वेळेत सुटणारी रेल्वे पुन्हा एकदा पूर्ववत करावी आणि सोमवार ते शुक्रवार न ठेवता शनिवार आणि रविवार देखील गाडी सुरू करावी अशी रेल्वे प्रवाशांनी आता मागणी केली आहे. त्याचप्रमाणे सकाळी 10:30 वाजेपर्यंत रत्नागिरीकडे जाण्यासाठी एकही गाडी नाही, त्यामुळे त्या दिशेने जाणाऱ्या नोकरदारांना मोठा प्रश्न पडलाय. यासाठी पेण रेल्वे प्रशासनाला पत्र देण्यात आलं असून जर 9 ऑगस्टपर्यंत मागणी मान्य झाली नाही तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 10 ऑगस्ट रोजी सकाळी 9 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत रेल्वे प्रशासनाच्या प्रांगणात लक्षणीय उपोषण व रेल्वे रोको आंदोलन करणार असल्याचं पेण रेल्वे प्रवाशांकडून सांगण्यात आले.
पेण रेल्वे प्रवासी संघटनेच्या मार्फत मी प्रमोद जोशी आज आंदोलनाच्या विषयक रेल्वे प्रशासनाकडे पत्र देण्यासाठी इथे आलेलो होतो. आमचं आंदोलन कशासाठी आहे तत्संबंधी थोडक्यात आपणास माहिती देतो. पेणहून प्रवास करताना पेणहून सुटणाऱ्या महत्त्वाच्या पहिल्या दोन गाड्यात 7:30ची, 6:45ची गाडी आणि 7:30ची गाडी, ह्यापैकी अलीकडील काळामध्ये 7:30ची गाडी काढून घेण्यात आली, तिला रोह्याहून पळवायला सुरुवात केली. त्यामुळे आमच्या पेणकरांची मुंबईच्या दिशेने जाताना फारच मोठी अडचण व्हायला लागली. हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचबरोबर ह्या ज्या दोन गाड्या होत्या ह्या सुरुवातीपासून सोमवार ते शुक्रवारच पळवण्यात येतात, शनिवार रविवार त्यांना सुटी दिली जाते. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की शनिवार रविवार आजकाल कोणाला सगळ्यांनाच सुटी असते असं नाही. विशेष करून शनिवारी कामाला जाणारे तर अधिकतम लोक असतात. शनिवारी कॉलेजेस, शाळा हे पण चालू असतात, त्यामुळे त्या गाड्या आम्हाला पुन्हा होत्या त्याचप्रमाणे चालू करून मिळायला हव्यात. 7:30ची गाडीच्या बदल्यामध्ये समजा ती गाडी नसेल सुरू करण्यासाठी तर 8ची गाडी आम्हाला एखादी मिळावी. नंबर 2, या पेण स्टेशनकडून दक्षिणेच्या दिशेने म्हणजे थोडक्यात रत्नागिरीच्या दिशेने जर का जायचं झालं तर सकाळी जवळजवळ 10:20 पर्यंत एकही गाडी उपलब्ध नाही.
पेणहून मुंबईच्याच दिशेने केवळ कामधंद्यासाठी किंवा शिक्षणासाठी लोक जातात असं नाही, पेणहून दक्षिणेकडे रत्नागिरीच्या दिशेने पण जाणारे लोक आहेत. त्यामुळे दिवा सावंतवाडीचा जो इथला थांबा रद्द करण्यात आलेला आहे तो ताबडतोब तो थांबा इथे मिळायला हवा, ही आमची जोरदार मागणी या निवेदनामध्ये केलेली आहे. आता ह्याच्या उपर पेणहून दक्षिणेकडे जाताना, रत्नागिरीकडे जाताना किंवा मुंबईकडे जाताना आम्हाला जलद गाडी कुठलीही उपलब्ध नाही. पेणहून पनवेलपर्यंत प्रवास करायला किमान 1 तास, गाडी जर का राईट टाइम असेल तर, नाहीतर साधारणपणे 1.5 तास लागतो. किंवा तसंच या बाजूला दक्षिणेकडे जायचं झालं तरी पण ती स्थिती आहे. करिता आम्हाला फास्ट ट्रेनसाठी जलद गती ज्या गाड्या आहेत त्यांना दक्षिणेकडे जाताना सुद्धा थांबा हवाय आणि उत्तरेकडे मुंबईच्या दिशेने जाताना सुद्धा अशा आम्हाला प्रत्येकी 2-2 गाड्या ताबडतोबीने मिळायला हव्या आहेत. ह्या आमच्या महत्त्वाच्या मागण्या आहेत, त्या पूर्ण होण्यासाठी आम्ही आंदोलन 10 तारखेचं आंदोलन करण्याच्या विचारात आहोत. तत्संबंधीचं आम्ही पत्र रेल्वे प्रशासनाला देण्यासाठी इथे एकत्र आलेलो होतो.
कोकणात जाणाऱ्या पर्यटकांना रखडलेल्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील खड्ड्यांचा त्रास होऊ नये यासाठी मनसेचे जिल्हा संघटक किरण गुरव हे मनसे सैनिकांसमवेत थेट खड्डे बुजवायला रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळतंय. पळस्पे येथे मुंबई गोवा महामार्गावरील खड्डे स्वतः उभे राहून तात्पुरत्या स्वरूपात त्यांनी भरून घेतलेत. संबंधित विभागाचे दुर्लक्ष आणि मंत्र्यांची खोटी आश्वासनं याला कोकणी माणसे वैतागली आहेत. या खड्ड्यांचा फटका सर्वसामान्य जनतेला पडलाय असे मनसेने सांगितलं असून मनसे आत मात्र आता या खड्ड्यांवर उपाय करताना पाहायला मिळते.
रस्ते भरण्याचं काम आज मनसेने चालू केलं. मी किरण गुरव, मनसे रस्ते स्थापना रायगड जिल्हा संघटक. गेल्या 2 आठवड्यापूर्वी आम्ही याच ठिकाणी आंदोलन घेतलं होतं या खड्डे भरण्यासंदर्भात. हे आंदोलन घेतल्यानंतर या लोकांनी पेवर ब्लॉक लावून देणार असे आश्वासन दिलं आणि पेवर ब्लॉकचं देखील काम JNPT रोडला चालू केलं. पण आता जे कोकणाकडे जाणारे लोक आहेत, शनिवार रविवारची जी ट्रॅफिक आहे त्या ट्रॅफिकला त्रास होत होतं. त्या त्रास कमी करण्यासाठी मनसेने स्वतः आता रस्त्यावर उडी घेतली. आमच्या कार्यकर्त्यांनी स्वतः या रस्त्याचा पाठपुरावा आज केला आणि हे रस्त्याचे खड्डे आज भरून घेतले. तुम्ही पाहू शकाल, हे खड्डे आज फक्त मनसेमुळे भरण्यात आले आणि कोकणकडे जाणाऱ्या लोकांना त्रास होऊ नये म्हणून हा आज रस्ता तात्पुरती स्वरूपात रस्ते भरण्याचं काम आज मनसेने चालू केलंय.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया अशाच एका नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त कोकणच्या हक्काचं व्यासपीठ माझे कोकण.